स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडतं चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसांपासून विद्यार्थी विचारत आहे, सर झेडपी भरतीचं वेळापत्रक कधी येणार आहे, सर झेडपीचं देखील टाईमटेबल कधी येणार आहे, सर आरोग्यसेवकची एक्झाम कधी होणार आहे, सर ग्रामसेवकची एक्झाम कधी होणार आहे, सर आरोग्यसेवकची आरोग्यसेविकाची एक्झाम होणार की नाही होणार, सर एक्झाम कॅन्सल केली जाणार का, सर आचारसंहिता लागणार आहे, आचारसंहितेच्या अगोदर एक्झाम होईल का, सर आचारसंहितेमध्ये एक्झाम होते का, सर आचारसंहिता कधी लागणार आहे, सर निवडणुका कधी होणार आहे, सर एक्झाम आणखीन घेतली जाणार की नाही, सर एक्झाम घेण्याची काही चिन्हे दिसत नाही आहे, असे अनेक प्रश्न ठिकाणी विद्यार्थी उपस्थित करत होते. तर फायनल मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व माहिती प्रोव्हाइड करणार आहे. प्लस मग तुम्हाला मी डेटही सांगणार आहे की तुमचं वेळापत्रक कधी येणार आहे, प्लस मग तुमची एक्झाम कधी कंडक्ट केली जाणार आहे आणि त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो तुमचं जो काही झेडपीचा रिझल्ट आहे त्याविषयी तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये मी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणखी यामध्ये तुम्हाला मी बोनस टिप असे देणार आहे की विद्यार्थ्यांनो पेसा निर्णयाबाबतही तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड करणार आहे, कधी सुनावणी होणार आहे, काय होणार आहे, सविस्तर तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की तुम्हाला बघायचं आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो अपडेट अशी बघा, जर तुम्ही बघितलं सर्वप्रथम तुम्हाला मी पेसा निर्णयाबाबत अपडेट प्रोव्हाइड करतो. तर बघा मित्रांनो, ही केस डिटेल आहे. आता मित्रांनो तुमची जी सुनावणी ती कधी सुनावणी होणार मित्रांनो बघा, जर तुम्ही बघितलं तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळणार तीस तारखेला सुनावणी होणार आहे पेसा निर्णयाबाबत. आता मित्रांनो ही तीस तारीख आहे, तीस तारखेला तुमच्या ठिकाणी सुनावणी होणार आहे पेसा निर्णयाबाबत. आता विद्यार्थ्यांनो पेसा निर्णयामुळे तुमचा जो झेडपीचा रिझल्ट तो ठिकाणी राखून ठेवण्यात आलेला असं ठिकाणी कारण सांगितलेलं आहे. आता मित्रांनो जर तुम्ही विचारणा केली मंत्री महोदयांना किंवा मित्रांनो जे काही ग्रामविकास ग्रामविकासाला जर तुम्ही ठिकाणी विचारणा केली ते काय सांगताय, जोपर्यंत ठिकाणी मित्रांनो पेसा निर्णयाची सुनावणी होत नाही तोपर्यंत तुमचा रिझल्ट आणखीन जाहीर होणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता विद्यार्थ्यांनो रिझल्ट तर आणखीन जाहीर केला पाहिजे, त्याला आणखीन काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जरी मित्रांनो सांगितलं जातं की तीस तारखेच्या नंतर तुमचा ठिकाणी रिझल्ट लागणार आहे, म्हणजेच पहिला जो तुमचा प्रश्न आहे की सर रिझल्ट कधी लागणार उरलेल्या पदांचा, कारण झेडपीचे काय पदांचा रिझल्ट लागलेला आहे. आतापर्यंत मित्रांनो पाच ठिकाणी पदांचा रिझल्ट जाहीर झालेला आहे आणि विद्यार्थ्यांनो उरलेले जे काही पद आहे त्यांचाही रिझल्ट आणखीन जाहीर होणार आहे. मग आता हा रिझल्ट कधी लागणार हा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे. तर मित्रांनो तो जो रिझल्ट आहे तीस तारखेला पेसा सुनावणीवर आणखीन मित्रांनो पेसा निर्णयावर आणखीन सुनावणी होणार आहे तीस तारखेला. तीस तारखेला सुनावणी झाल्याच्यानंतर मित्रांनो तुमचा आणखीन रिझल्ट जाहीर केला जाणार आहे. ठीक आहे, तुमचा रिझल्टचा मार्ग मोकळा झाला, रिझल्टबाबत तुम्हाला मी गायडन्स केली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल सर आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवकची एक्झाम कधी होईल, तर मित्रांनो बघा सर्वप्रथम लक्षात घ्या, पेसा निर्णयाचा जो मित्रांनो प्रॉब्लेम येतो तीस तारखेला देखील सॉल्व्ह होण्याची शक्यता आहे. कारण फायनल डिस्पोज जर मित्रांनो तीस तारखेला आलं तर मित्रांनो तुमचा जो मार्ग तो आणखी मोकळा होईल. आणि एक कारण असं सांगितलं जात आहे की तुमचं जे वेळापत्र आहे ते थांबवून ठेवण्याचं कारण असं आहे की जर पेसा निर्णयाबाबत तीस तारखेला जर फायनल डिस्पोजल आला, मग यामध्ये मित्रांनो पेसा भरतीचा जर आणखीन प्रॉब्लेम मोकळा झाला तर मित्रांनो जे पेसा भरतीचे जे काही मित्रांनो काही पदं असतील किंवा जे मित्रांनो पदांची एक्झाम बाकी आहे त्या सर्व पदं मित्रांनो एकत्र त्या ठिकाणी यांची एक्झाम कंडक्ट केली जाईल. आणि तुमची एक्झाम कधी होणार आहे तर मित्रांनो तुमची जी एक्झाम आहे ती एक्झाम मित्रांनो फेब्रुवारी महिन्यामध्ये पंधरा ते वीस तारखेच्या दरम्यान तुमच्या ठिकाणी एक्झाम कंडक्ट केली जाऊ शकते असं ठिकाणी सांगितलं जात आहे. आता मित्रांनो पंधरा तारखेपासून किंवा वीस तारखेपासून तुमच्या ठिकाणी एक्झाम स्टार्ट केली जाऊ शकते. पंधरापासूनही स्टार्ट होऊ शकते किंवा वीसपासूनही स्टार्ट होऊ शकते. कारण मित्रांनो जो तुमचा पुढ-, पुढचा महिना फेब्रुवारीचा तो एकोणतीसचा किंवा अठ्ठावीसचा असेल. आता ह्यामध्ये मित्रांनो एकोणतीसचा तुमचा जो महिना आहे तर त्यामध्ये मित्रांनो पुढील जवळजवळ दहा दिवस तुमच्या ठिकाणी असतात. मित्रांनो दहा किंवा वीस दिवस या ठिकाणी म्हणजे जवळजवळ पंधरा किंवा दहा दिवस आहे. या दहा किंवा पंधरा दिवसामध्ये तुमच्या झेडपीच्या आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक पदाची एक्झाम इझिली कंडक्ट केली जाऊ शकते. आता विद्यार्थ्यांनो तुमचं जे वेळापत्र ते कधी येणार आहे तर वेळापत्र मित्रांनो तुमची तीन ते पाच दरम्यान येणार आहे. लक्षात घ्या, तीन ते पाच तारखेच्या दरम्यान तुमच्या ठिकाणी वेळापत्र येणार आहे अशी माहिती मिळाली आहे. आता विद्यार्थ्यांनो ही माहिती कुठून मिळाली तर मित्रांनो कॉल केला होता, कॉल केल्याच्या नंतर मित्रांनो ही माहिती मिळाली. जर तुम्हालाही मित्रांनो अशी माहिती मिळवायची असेल किंवा तुम्हालाही त्यांच्याकडनं उत्तर हवं असेल तर तुम्ही मित्रांनो ग्रामविकास विभागाला ठिकाणी कॉल करा, गिरीश महाजन यांनी कॉल करा. प्लसमध्ये मित्रांनो जे काही मंत्री महोदय असेल किंवा मित्रांनो भरतीशी रिलेटेड जे काही नंबर तुम्हाला मिळतील हेल्पलाईन नंबर, त्यावर तुम्ही कॉल करा, विचारणा करा, तर तुम्हाला त्यांच्याकडून एकच उत्तर मिळेल की पेसा निर्णयाच्या नंतर तुमचं ठिकाणी वेळापत्र येणार आहे. प्लसमध्ये वेळापत्राची डेट काय सांगितलं जाते तीन ते पाच, म्हणजे मित्रांनो तीन तारखेला किंवा चार तारखेला किंवा पाच तारखेला तुमचं वेळापत्र येऊ शकतं फेब्रुवारी महिन्याच्या असताना सांगितलेलं आहे. लक्षात घ्या, वेळापत्र कधी येणार आहे तीन ते पाच दरम्यान तुमच्या ठिकाणी वेळापत्र येईल असं ठिकाणी सांगितलेलं आहे, पण शंभर टक्के असं गॅरंटी नाही आहे. एक्सपेक्टेड डेट मित्रांनो तीन ते पाच सांगितलेलं आहे, म्हणजेच विद्यार्थ्यांनो तुमचं वेळापत्र तीन ते पाच दरम्यान कधी प्रसिद्ध केलं जाऊ शकतं. आणि एक्झाम कधी होईल तर एक्झाम मित्रांनो तुमची पंधरापासून स्टार्ट होऊ शकते किंवा मित्रांनो वीसपासून तुमच्या ठिकाणी एक्झाम स्टार्ट होऊ शकते फेब्रुवारी महिन्यामध्ये असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग आता पंधरापासून स्टार्ट हो किंवा वीसपासून स्टार्ट हो, फक्त वेळापत्र येणं गरजेचं आहे. आणि वेळापत्र कधी येणार आहे तीन ते पाच दरम्यान तुमचं ठिकाणी वेळापत्र कधी प्रसिद्ध होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला मी सर्व माहिती प्रोव्हाइड केली. पहिली माहिती की वेळापत्राची डेट काय, तर वेळापत्र तीन किंवा पाच दरम्यान तुमचं येऊ शकतं, तीन फेब्रुवारी किंवा पाच फेब्रुवारी दरम्यान तुमचं वेळापत्र येण्याचे चान्सेस आहेत. आणि एक्झाम कधी होईल, पंधरापासून स्टार्ट होईल फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा वीस तारखेपासून तुमची एक्झाम स्टार्ट केली जाऊ शकते. आता हा झाला प्रॉब्लेम वेळापत्राची डेटबाबत तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड केली, एक्झाम कधी होणार त्याची डेट काय त्याची तुम्हाला माहिती प्रोव्हाइड केली, रिझल्टबाबत तुम्हाला मी गायडन्स केलं, कारण पेसा निर्णयाचा मित्रांनो जो प्रॉब्लेम तो तीस तारखेला सॉल्व्ह होऊ शकतो, म्हणून मित्रांनो रिझल्ट टाकून ठेवला आहे. तीस तारखेच्या तुमचा ठिकाणी रिझल्ट जाहीर केला जाऊ शकतो याची माहिती प्रोव्हाइड केली आहे. आता उरला मुद्दा मित्रांनो आचारसंहिता आणि या ठिकाणी निवडणुकाबाबत, तर तुमची ज्या निवडणुका आहे मित्रांनो त्या निवडणुका कधी होणार आहे एप्रिल महिन्यामध्ये होणार, लक्षात घ्या एप्रिल महिन्यामध्ये तुमच्या ठिकाणी निवडणुका होणार आहे. आणि सध्या मित्रांनो मागे तुम्ही बघितलं असेल एक डेट या ठिकाणी व्हायरल होत होती, ती डेट होती मित्रांनो सोळा, की सोळा एप्रिलला तुमच्या ठिकाणी निवडणुका होतील. पण मित्रांनो यावर निवडणूक आयोगाने ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सोळा तारखेला निवडणूक होईल हे फिक्स नाही आहे, फक्त एक्सपेक्टेड डेट सोळा सांगितलं जात आहे. यामध्ये मित्रांनो मागे पुढे होऊ शकतं. मग मित्रांनो मागे पुढे जर विचार केला तर तुम्ही या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकता की मागे पुढे मित्रांनो दोन तीन ठिकाणी तारखा होऊ शकतं, म्हणजे मित्रांनो पंधरा होऊ शकतो, सोळा होऊ शकतं किंवा मित्रांनो सतरा अठरा एकोणीस वीस होऊ शकतं. या ठिकाणी मित्रांनो डेट फिक्स नाही की कधी निवडणूक होणार आहे, पण एप्रिल महिन्यामध्ये होणार आहे हे या ठिकाणी नक्की आहे. आता मित्रांनो एप्रिल महिन्यामध्ये निवडणूक होणार आहे, मग आचारसंहिता कधी लागणार आहे तर आचारसंहिता मित्रांनो मार्च महिना, लक्षात घ्या आचारसंहिता मार्च महिन्याच्या ठिकाणी पंधरा तारखेपासून किंवा ठिकाणी एक तारखेपासून लागू शकते ठिकाणी असं सांगितलेलं आहे. आता एक तारखेपासून मित्रांनो लागणार ठिकाणी कठीण आहे. मग मित्रांनो आपण जवळजवळ पंधरा तारीख पकडणार आहोत की पंधरा तारखेपासून तुमच्या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे. मग आता मित्रांनो पंधरा तारखेपासून जर आचारसंहिता लागली किंवा एक तारखेपासूनही लागली तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण फेब्रुवारी महिना पूर्ण तुमच्याकडे आहे. पूर्ण फेब्रुवारीमध्ये मध्ये तुमचं वेळापत्र आलं, एक्झामही कंडक्ट होऊन जाईल, त्यामुळे मित्रांनो काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त मित्रांनो स्लॉट रिकामा असणं गरजेचं आहे, कारण त्या टायमाला दुसरे कोणत्याही एक्झाम या ठिकाणी जर वेळापत्र जाहीर केलं दुसरं कोणत्याही विभागाने तर मित्रांनो अवघड होऊन जाईल. म्हणून झेडपीने वेळापत्र जाहीर करणं गरजेचं आहे, जेणेकरून मित्रांनो तो जो स्लॉट असेल तो ठिकाणी झेडपीच्या नावे बुक होऊन जाईल आणि झेडपी मित्रांनो त्या दिवशी एक्झाम कंडक्ट करू शकेल. म्हणून मित्रांनो फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या ठिकाणी वेळापत्र येईल आणि तुमची एक्झामही कंडक्ट केल्या जातील अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. म्हणून विद्यार्थी तुम्ही काळजी करू नका, फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या वेळापत्र येणार आहे तीन ते पाच दरम्यान आणि एक्झाम मित्रांनो पंधरा ते वीस तारखेपासून तुमच्या ठिकाणी स्टार्ट केली जाऊ शकते. म्हणजेच मित्रांनो निवडणुकाचे काही प्रॉब्लेम नाही, आचारसंहितेचे काही प्रॉब्लेम नाही, फक्त वेळापत्र येणं गरजेचं आहे. जर वेळापत्र मित्रांनो फेब्रुवारी महिन्यामध्ये आलं नाही तर तुमच्या एक्झाम होणं मित्रांनो कठीण होऊन जाईल, कारण आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता मित्रांनो पुढे ढकलली जाणार नाही आहे. आचारसंहिता लागली तर मग मित्रांनो तुमच्या एक्झाम होणं प्लसमध्ये मित्रांनो तुमचे वेळापत्र येणं खूप कठीण होऊन जाईल आणि मग मित्रांनो तुम्ही विचार करत राहणार की सर एक्झाम झालीच नाही, सर एक्झाम होणार की नाही होणार, भरपूर तुम्हाला प्रश्न पडतील. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, कॉल करून विचारणा करायची आहे. आता तीन किंवा पाच तारखेदरम्यान तुमचं वेळापत्र आलं तर बरं, नाही आलं तर तुम्ही डायरेक्ट विचारणा करा, कॉल करा, जेणेकरून मित्रांनो त्यांच्यावर सुद्धा दबाव असेल आणि त्यांनाही मित्रांनो या गोष्टीकडे लक्ष असेल आणि ते लवकरात लवकर वेळापत्र जाहीर करण्याचा प्रयत्न करतील. आणि तुमचं जर एकदा असं वेळापत्र आलं तर तुम्हाला मित्रांनो जे एक्झाम आहे ते एक्झाम ठिकाणी नक्की होतील आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला फक्त अभ्यास करावा लागणार आहे. पहिला मुद्दा आहे वेळापत्र येणं आणि वेळापत्र कधी येईल, तीन ते पाच दरम्यान आलं पाहिजे असं देखील सांगितलेलं आहे, कारण पेसा निर्णयाची जी सुनावणी ती तीस तारखेला होणार आहे. मग मित्रांनो पेसाचा प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह होऊन जाईल आणि जर सुनावणी झाली किंवा निर्णय आला नाही आला, फायनल डिस्पोजल आला नाही आला, पेसा निर्णय त्याचा ठिकाणी काही मित्रांनो प्रॉब्लेम नाही. फक्त वेळापत्र तीस तीन ते पाच दरम्यान आलंच पाहिजे, नाही आलं तर मग मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा कॉल मोहीम सुरू करायची आणि पुन्हा एकदा मित्रांनो विचारणा करावी लागणार आहे. आणि जर वेळापत्र आलं तर मग मित्रांनो तुमचा काही प्रॉब्लेम राहणार नाही. तुमचं वेळापत्र आलं तर तुमची एक्झाम फेब्रुवारीमध्ये कंडक्ट केल्या जाऊ शकतात आणि आचारसंहिता मार्च महिन्यामध्ये लागणार, त्यामुळे मित्रांनो काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो वेळापत्र येणं गरजेचं आहे, त्याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती प्रोव्हाइड केली आहे. ठीक आहे, तर तुमचे सर्व प्रश्न सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न केला आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.